पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक आहे आपण मधी पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कौल बघितला म्हणजे एक्झिट पोलचे पण अंदाज सगळे फेल ठरलेले कोल ठरलेले आपण पाहिलं शेवटी जनता जनार्दन सगळे सर्वस्व आहे बाबासाहेबांनी संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचा आपण सगळेजण आदर करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांनी आपल्याला प्रत्येकाला मताचा एक अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर कसा करायचा हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि अशा सगळ्या गोष्टी असताना आज देशाच्या समोर तरी मी ज्यावेळेस पाहत असतो मी पण एक अधिक वर्ष समाजकडे राजकारण करणारा कार्यकर्ता आहे परंतु नरेंद्र मोदींच्याशिवाय दुसरा पर्याय आपल्याला कुठलाही पाहायला मिळत नाही आज त्यांच्या नेतृत्वाखाली जागतिक स्तरावर आपल्या देशाची शान वाढते मान वाढतो आहे देशाचा नावलौकिक वाढतोय त्याचबरोबर वेगवेगळ्या वेग करता गेले साडे दोन पावणे दहा वर्ष त्यांनी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत आणि त्या योजना राबवत असताना वेगवेगळ्या वेग प्रकारचा प्रचार करण्यात आला हे असं होईल ते तसं होईल परंतु तसं न होता सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ही त्यांची चाललेली आहे आणि त्यात युवा शक्तीला पण पुढे आणण्याचा प्रयत्न हा कसा करता येईल आज ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्याचं वाटप होतं आज एवढ्या मोठ्या संख्येला अन्नधान्याचं वाटप करत असताना त्याच्यामागचा एकच हेतू आहे की आपल्या भारतातला एक देखील व्यक्ती उपाशीपोटी झोपता कामा नये अशा प्रकारचं त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे पिण्याचं पाणी असेल इतर वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील त्याही योजना देण्याचा घराचा कार्यक्रम असेल घरकुलाचा तर फार मोठा कार्यक्रम केंद्र सरकारने वेगवेगळ्या राज्यांना विश्वासामध्ये घेऊन राबवण्याचं काम चाललेलं आहे आणि सगळ्या सणाला सगळेजण एकमेकाच्या आनंदामध्ये सहभागी होतात आणि स सण साजरे करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतात भाजप कुणी केले भाजप हां मग ऐका ऐका ज्या प्रकारे हे तीन पक्षाचं सरकार आहे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष त्याच्यामध्ये वेगवेगळी पालकमंत्रीपदं वेगवेगळ्यांकडे आता ह्याच्याकडे परभणीचं आहे मायाकडं पुण्याचं आहे साधारण जे सूत्र ठरलेलं आहे मी अलीकड पालकमंत्री झालो अलीकड म्हणजे सहा तीन चार महिने झाले असतील त्यावेळेस सोलापूरला राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जे सूत्र ठरवलेलं होतं तशाच पद्धतीचं सूत्र आपण इथं ठरवलं त्याच्यामध्ये काही समज गैरसमज असेल तर मला माहीत नाही मी आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालेलो नाही आहे अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेने मला वेगवेगळ्या पदांवर संधी दिलेली आहे माझ्या जिल्ह्यांनी इथल्या सहकाऱ्यांनी मला इथं पालकमंत्री म्हणून संधी दिलेली आहे त्या पालकमंत्री पदाचा वापर हा सर्वसामान्यांचे प्रश्न आणि सर्वांनाच वेगवेगळ्या वेग राजकीय पक्षांना त्या न्याय देण्याच्या करताच मी माझा प्रयत्न करत असतो प्रोजेक्ट बाहेर चालले पानबुडी असेल त्यामध्ये काल स्वतः मी रात्री ऐकलं राज्याचे मुख्यमंत्री म्हणले की तसं अजिबात झालेलं नाही मी म्हणूनच मगाशी बोलताना म्हणालो की अशा पद्धतीनं प्रोजेक्ट बाहेर चालले प्रोजेक्ट बाहेर चालले असं कसं होईल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्रिमंडळातले सहकारी हे काही गप्प बसतील का आम्ही काय आज राज्य करतोय का आम्हाला राज्य चालवण्याचा काही अनुभव नाही का त्याच्यामुळं आज निवडणुकीच्या निमित्तानं दुसरा काही मुद्दा समोर राहत नाही त्यावेळेस अशा प्रकारे एक गैरसमज किंवा अफवा पसरवण्याचं काम करायचं आणि तरुणांच्या तरुणींच्या मनामध्ये त्याच्यातनं रोष कसा होईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा त्यांचा केविलबाणाप काम चाललेलं आहे राजकारणात महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या एनबीआय न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा